देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री नाहीत याचा अर्थ शंभर टक्के पॉवर वापरता आली नाही. गृहमंत्री म्हणून त्यांनी पॉवर वापरली, परंतु त्या पॉवर वापरण्याला मर्यादा आल्यामुळे जिथं मतदान आलं होतं तीस टक्क्याच्या आसपासचं ते तिथंच रेंगाळलं. मुस्लिमांचं वोट बँक फार काय इंडियात साकारली नव्हती, परंतु ही पहिली निवडणूक आहे इंडियातली की या निवडणुकीमध्ये मुस्लिम सकाळी सातला वोटिंग बूथवरती आले. ते ओबीसींना सांगतायत की तुमचं आरक्षण काढलं जाईल, तुमचं आरक्षण मराठ्यांना जाईल, पण त्यांना मराठा व्हर्सेस ओबीसी करायचं नव्हतं म्हणून त्यांनी रूपक वेगळं वापरलं. म्हणून तुम्ही रूपक नीट समजून घ्या. देवेंद्र फडणवीस ज्या मार्गाने चाललेले होते की तर एक काँग्रेस व्यवस्था आहे, ती सगळी नष्ट केल्याशिवाय नवी बीजेपी उभी राहत नाही आणि ते ते करत होते. उद्धव ठाकरेंना प्रतिसाद मिळेल का याच्याबद्दलचं सगळ्याचं आकलन पूर्ण चुकलेलं आहे.
तीन तीन लाखाच्या लीडनं उत्तर भारतात विशेषतः भाजपा आलेली आहे.
हम्म. हम्म.
सो विरोधातले हे मुद्दे असतील, अँटी इन्कम्बन्सी असेल, उमेदवार बदलले नाही बदलले असेल, असं लोक म्हणतात. विशेषतः भाजपवाले म्हणतात की आमचं लीड कमी होईल, लाखाची सीट हजारात येईल, पण आमचा नंबर फारसा हलत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
हे हायपोथेसिस त्यांचं कितपत योग्य आहे?
हे हायपोथेसिस गेल्या निवडणुकीच्या वोटिंगच्या गृहीतकावरती बरोबर आहे, परंतु मी आत्ताच तुम्हाला विश्लेषण करताना सांगत होतो, जर इथं जनता बदललेली असेल आणि जनतेने सांगायचं नाही परंतु निर्णय घेऊन टाकायचा असं जर असलं तर ह्यांचं गृहीतक चुकीचं ठरण्याची शक्यता आहे.
हम्म. हम्म.
आणि ते हजार म्हणजे मी हजार म्हणत नाही, साधारणपणे एक पन्नास हजार तुम्ही धरा, कारण पन्नास हजाराचं सुद्धा मतदान म्हणजे ते पंचवीस हजारावरतीच येतं.
हम्म. हम्म. हो.
अशा पद्धतीने पंचवीस हजाराचं एका गावात सुद्धा टर्नआउट इकडचा तिकडचं होतो.
हम्म.
म्हणून आपल्याला हे सांगता येत नाही, जर जनता बाजूला नसेल बीजेपीच्या तर होऊ शकतं. आणि जनता नसण्याची दोन तीन कारण आहेत.
हम्म. हम्म.
म्हणजे पहिलं जे डोळ्यांना दिसतं ते कारण असं आहे की चारशे पारचा अर्थ लावला गेला राज्यघटना बदलणं, आणि राज्यघटना बदलल्यावर पहिला फटका कुणाला बसेल तर दलित समूहाला. म्हणून दलित समूहाचं जे वोटिंग पर्सेंटेज किंवा टक्केवारी जर तुम्ही बघायला गेला तर ती वळलेली होती भाजपकडे जास्त, तिच्यात काय घट झाली तर फटका एक बसू शकतो. दुसरा मुद्दा जो आहे तो मुस्लिम वोटिंगचा. मुस्लिम वोटिंगबद्दल आजपर्यंत लोकांचं गृहीतक चुकीचं होतं. मुस्लिम वोटर्स फार वोटिंग करत कधीच नव्हती इंडियामध्ये. त्यांचं वोटिंग कसं असायचं, दुपारून निघायचे, जमलं तर करायचे, त्यांनी बुरखा घातलेला असायचा किंवा दाढी राखलेली असायची, झब्बा घातलेला असायचा, म्हणून लोक म्हणायचे की मुस्लिम वोटर एक गट्टा आले आणि मतदान केलं. परंतु मुस्लिमांचं वोट बँक नावाची वोट बँक फार काय इंडियात साकारली नव्हती. ती वेगवेगळ्या पार्ट्यात विभागून जायची, कधी रिजनलला जायची, कधी काँग्रेसकडे जायची, तर कधी कम्युनिस्टांकडे जायची.
परंतु ही पहिली निवडणूक आहे इंडियातली की ज्याच्याकडे कोणच लक्ष देत नाही, की या निवडणुकीमध्ये मुस्लिम सकाळी सातला वोटिंग बूथवरती आलते. आणि तुम्ही कुठल्याही कुणालाही जरा शॅम्पल साईजनं विचारा, तुमचं निरीक्षण असेल तरी पहा, ते वोटिंग कुणाकडे वळणार आहे.
हम्म.
आणि जर सकाळी सातला येऊन वोटिंग करतायत तर का करतायत असा विचार केला तर मुद्दा असा निर्माण होतो की हे voting anti B J P घडेल का, का तो विभागून पुन्हा जाईल.
हम्म.
तर शक्यता मला अशी दिसते या सगळ्या ह्याच्यामध्ये, हे अँटी बी जे पी जरी गेलं तर हे मतदान असून असून किती आहे, काही राज्यांमध्ये पंचवीस टक्के आहे, एखाद्या मतदारसंघामध्ये चाळीस टक्के असतं उत्तर प्रदेशातल्या, पण तो महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये ते दहा अकराच्या पुढं काय सरकत नाही आणि अनेक मतदारसंघात त्याच्याही खाली राहतं. म्हणजे मुद्दा असा क्रिएट होतो, जर ह्यांचं मतदान अकरा टक्के पन्नास टक्के घडलंय, सगळ्या भारतातलंच मतदान मानलं आपण, तर ह्यांचंही पन्नास टक्के घडलंय. म्हणजे जर अकरा टक्के मतदान असेल तर ह्यांचंही सहाच्याही खालीच घडलंय पाच टक्के, आणि पाचच्याही आत विभागून गेलं तर ते साधारणपणे काँग्रेसकडे गेलं तर तीन एक टक्के गेलं, आणि तसंही उच्च जातींचं तीन एक टक्के बीजेपीकडे खुल्लम खुल्ला जातं.
हम्म.
त्याच्यामुळं समान जिथं व्हायचं तिथं समसमान झालंय, इतरत्र स्पर्धा आहे, म्हणून या स्पर्धेवरती मुख्य स्पर्धा आहे असे डिपेंड नाही.
हम्म. अच्छा.
त्याच्यामुळं बीजेपीचं कण म्हणजे कॅल्क्युलेशन किंवा युक्तिवाद एका अर्थाने बरोबर आहे.
हम्म.
आमचं वोटिंग कमी झालं तर ते एक हजारांनी मी म्हणत नाही, पन्नास हजारांनी जरी कमी झालं तरी सुद्धा ते टिकू शकतात.
म्हणजे तुम्ही जे म्हणताय त्यांना एका पॉप्युलर परसेप्शनला असा थ्रेट बसतो की आतापर्यंत असं म्हणलं जातं की दोन हजार चोवीस मध्ये दलित आणि मुस्लिम हे भाजपच्या विरोधात आहेत. भाजप विशेषतः नरेंद्र मोदींची भाषणं ही थेट हिंदू मुस्लिम करणारे आहेत आणि याच्यामुळं मुस्लिम काँग्रेसकडे कन्सॉलिडेट होईल, त्याचा फायदा काँग्रेसला होईल. हे गृहीतक मग तुम्ही म्हणता तसं लागू होत नाही का?
हे गृहीतक लागू होत नाही. याचं कारण असं आहे की Narendra Modi मुस्लिमांच्या विरोधात बोलले आणि हिंदू मुस्लिम झालं म्हणजे भाषणामध्ये, पण तो लोकल लेवलला ते होतं का, तर ते लोकल लेवलला होत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर दुसरा मुद्दा, अर्बनमध्ये हे काही प्रमाणात होतं.
अच्छा.
अर्बनमध्ये प्रतीकं पक्की बसलेले आहेत की हे मुस्लिमांचं प्रतीक आहे, हे हिंदूंचं प्रतीक आहे वगैरे वगैरे, पण तो ग्रामीण भागामध्ये इतकं ते फिट नाही.
ओ.
त्याच्यानंतर दुसरा मुद्दा आहे की मोदी जर बोलले तर त्या मोदींच्या बोलण्यामधून कुठली मतं एकत्रित व्हावीत म्हणून ते बोलतायत.
हम्म.
तर मी तुम्हाला उदाहरण सांगतो, बीडमध्ये ते बोलले किंवा ते बिहारमध्ये बोलले की तुमचं आरक्षण मुस्लिमांना देतील किंवा तुमची म्हैस मुस्लिमांकडे जाईल इकॉनॉमिकली, परंतु त्या बोलण्याचे प्रत्यक्ष भाषेतले अर्थ आणि वाच्यार्थ आणि ॲक्च्युअल अर्थ काय आहेत.
हम्म. हम्म.
म्हणजे बी आपण बीडचं उदाहरण घेऊ महाराष्ट्र म्हणून, ते महाराष्ट्रात म्हणाले की तुमचं वोटिंग हे आरक्षण काढलं जाईल, दुसऱ्याला दिलं जाईल, पण हे म्हणताना त्यांचं रूपक काय आहे, हे तुम्ही समजून घ्या.
हम्म. हम्म.
ह्या रूपकातमध्ये मुस्लिम हा मुद्दा चर्चेचा नव्हता, मुद्दा चर्चेचा आहे मराठा व्हर्सेस ओबीसी. ते ओबीसींना सांगतायत की तुमचं आरक्षण काढलं जाईल, तुमचं आरक्षण मराठ्यांना जाईल, पण त्यांना मराठा व्हर्सेस ओबीसी करायचं नव्हतं म्हणून त्यांनी रूपक वेगळं वापरलं. म्हणून तुम्ही रूपक नीट समजून घ्या, त्या त्या लोकेशनची रूपकं आणि मग हिंदू वर्सेस मराठा आपलं मुस्लिम होतं का नाही, तर ते होत नाही हिंदू वर्सेस मुस्लिम.
अच्छा.
त्याच्यामुळं मुस्लिम हे वोटिंग एका अर्थाने जसं जायचं तसं नॅचरल पद्धतीने जातं ते ते हिंदू व्हर्सेस मुस्लिम होत जात नाही.
हो.
किंबहुना काय गोपीनाथ मुंडेंची जिथं कनेक्शन आहेत ते वोटिंग बीजेपीच्या विरोधात जाणार नाही मुस्लिम. ते आजही तिथं किती जरी Narendra Modi बोलून गेले तरी ते मुस्लिम वोटिंग तुम्हाला बीडमध्ये भाजपलाच पडलेलं दिसू शकतं.
पंकजाला, हां. दुसरे दोन मुद्दे ह्याला अनुषंगिक, तुमच्या तुमच्या उत्तरातनं बरेचसे मुद्दे मिळाले तरी सुद्धा जसं तुम्ही अर्बन पॉकेट्सचा उल्लेख केला, पुण्यामध्ये फिरताना असं जाणवलं, मुंबईतनं फीडबॅक असे आले की मुसलमानांचे फतवे निघाले, ते व्हिडिओ व्हायरल झाले, मग राज ठाकरेंनी फतवा दिला. ह्याचं उत्तर म्हणून कोर भाजप वोटर, ज्यात विशेषतः मिडल क्लास अँड अबोव आहे, जो सुट्टी घ्यायचा, जो आळस करायचा, त्याला असं वाटलेलं की आपण नाही मतदानाला गेलो तरी मोदी येतातच आहेत, तो परत ऍक्टिव्ह होऊन तो भाजपाला मत द्यायला लागलाय का? आणि याचा फायदा इलेक्टोरल मॅनेजमेंटमध्ये भाजपाला होतोय का मुस्लिमांची भीती दाखवण्याचा?
हा मुद्दा तुम्ही म्हणताय त्यात तथ्य आहे.
हम्म.
याचं कारण काय, एक तर या मुस्लिम समाजातून ठराविक वोटिंग करण्याचा निर्णय झाला होता, फतवे काढले, हा एका अर्थाने चतुर राजकारणाचा भाग आहे.
हम्म.
मग त्यांनी फतवे काढून काय केलं की कॉमन मुस्लिम असेल त्याला बदनाम करून टाकला की आम्ही फ फतवा काढलाय आणि तुम्ही मतदान करताय, म्हणजे आम्ही सांगतोय आणि तुम्ही ऐकताय, हे दोघांमध्ये जणू काय आश्रयदात्यासारखं नातं निर्माण केलं.
हम्म.
आणि याची एक अनामिक भीती उच्च जातीयांमध्ये हिंदूंमध्ये क्रिएट झाली.
हम्म.
आणि राज ठाकरे बोलले तो एक मुद्दा असेल, आणि ते वगळून सुद्धा इतर लोक म्हणजे साधं कॉमन ग्रामीण भागात सुद्धा ह्याची चर्चा खूप झालेली आहे की ते फतवे निघतायत, ते मतदानाला जात आहेत, मग आपण पण गेलो पाहिजे.
हम्म.
तर यातून बी जे पीचं बूथ मॅनेजमेंट करणं, लोकांना घरातून बाहेर काढणं आणि मतदान घडवून आणणं ह्याला पॉझिटिव्ह अर्थ प्राप्त झाला. म्हणजे त्यांच्यासाठी ते वोटिंग वाढलं, ही मात्र खरी घटना आहे.
हम्म. सर, ह्यालाच जोडून पुढच्या मुद्द्यावर मी जे येणार होतो की परसेप्शन व्हर्सेस इलेक्टोरल मॅनेजमेंट, याच्यात फरक आहे असं सातत्यानं दिसतं. ज्या वेळेला पाठीमागचा चार राज्यांचा निकाल आला, मध्य प्रदेश, राजस्थान आणि आपलं छत्तीसगड आणि तेलंगण, त्यावेळेलाही असं वाटलं नव्हतं की भाजप असा जिंकेल. परसेप्शन भाजपच्या उलटा आहे, नाही निघणार, सीट निघणार असं होतं. त्यावेळी पण मग विश्लेषण लोकांनी मांडलं की ते परसेप्शन ठीक आहे, बूथवरती माणसं कशी बाहेर काढली जातात, इलेक्ट्रल मॅनेजमेंट कसं होतं, पन्ना प्रमुखाची रचना असेल, यात भाजप जिंकतं. आत्ता सुद्धा असं आहे का की परसेप्शनची चर्चा होतीये, विश्लेषक बोलतायत, मीडिया बोलतीये, भाषणं होत आहेत, पण बूथवरती जे भाजपनं यंत्रणा उभी केली आहे त्याचा फायदा त्यांना होतोय आणि तिथं त्यांचं जर विजय झाला तर विजयाचं गमक असेल?
ह्या मुद्दा या निवडणुकीमध्ये ह्याचा पडताळा नीट होईल.
बर.
ह्याचा पडताळा याच्या आधी झाला असं नीट मी म्हणणार नाही.
हम्म.
ह्याचं कारण असं होतं, तेलंगणामध्ये जेव्हा राहुल गांधींची ते भारत जोडो यात्रा निघाली आणि ती आली तेव्हापासूनच प्रतिसाद मिळायला लागला होता.
हम्म. हम्म.
आणि पूर्वी पण जेव्हा ते प्रादेशिक पक्षाकडे राज्य जायचं त्याच्या आधी काँग्रेसकडे होतं.
हम्म.
मध्य प्रदेश हा खूप दिवसापासून भाजपचा बालेकिल्ला आहे, म्हणजे कित्येक दिवसापासूनचा, त्यामुळं ब तिथं हे प लॉजिक लावणं रॉंग होतं थोडं.
हम्म. नाही. हां. हम्म.
राजस्थानमध्ये तुम्ही म्हणा गेला तर काँग्रेसच्या अंतर्गत प्रचंड वाद होता त्यांचा, म्हणजे ते काँग्रेसने आत्मघात केला तिथं, असं प प्रकारची सुद्धा परिस्थिती क्रिएट झालेली होती.
हम्म.
त्याच्यामुळे हे लॉजिक तिथं लावलं तर एका अर्थाने त्याचं उत्तर रॉंग पण निघेल. परंतु आत्ताच्या निवडणुकीला परफेक्ट उत्तर मिळू शकेल. याचं कारण असं आहे की परसेप्शन सतत बदललंय.
हम्म.
म्हणजे चारशे पारचा असेल, त्याच्यानंतर मध्ये आधी ब बदल झालेला असेल, किंवा आता काँग्रेस खुद्द आणि विरोधी पार्ट्या म्हणतायत की आम्हालाच बहुमत मिळेल, हे सुद्धा एक परसेप्शन तयार झालेलं आहे. आपण ॲक्च्युली ह्या काळामध्ये कोणच कोणाशी न बोलता तुम्ही म्हणताय तसं लोकांना घरातून बाहेर काढलंय, लोकांना बूथवर नेलंय, मतदान घडवून आणलंय. ही प्रोसेस जर घडली असेल तर परसेप्शन म्हणजे कथनाच्या तुलनेत करणीला ज्यादा महत्त्व आलं, म्हणजे कृतीला, ॲक्टिव्हिटी घडवण्याला.
हम्म.
आणि ॲक्टिव्हिटी घडवण्यामध्ये कार्यकर्ता वर्ग जपणं, कार्यकर्त्याला प्रोग्रॅम देणं आणि कार्यकर्त्याला उत्तेजित करणं किंवा त्याचा प्रोत्साहन देण्यासाठी कथन असतं. परंतु ते कथन प प्रोत्साहन देण्याच्या पलीकडचं पण मानता येऊ शकेल एका अर्थाने. कशासाठी? मग कथन नाही म्हणत, कार्यकर्त्याची ॲक्टिव्हिटी कथनाच्या व्यतिरिक्त मानता येऊ शकते.
हो.
कारण का, कार्यकर्ता वैचारिकदृष्ट्या कमिटेड असतो, कार्यकर्ता आपल्या नेत्याशी प्रामाणिक असतो.
हम्म.
म्हणजे उदाहरणादाखल तुम्हाला सांगतो, विजयसिंह मोहिते पाटलांशी प्रामाणिक होते, ते बीजेपीकडे आता जातील का?
हम्म. हम्म.
तर उत्तर नाही आहे.
हम्म.
किंवा गृहीत उलट्या बाजूने असं आहे की साधारणपणे बीजेपीने ज्या लोकांना संघटित केलं होतं, म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी ज्या मराठ्यांना संघटित केलं, ते उदयनराजे भोसले असतील किंवा कुल असतील, हे विरोधात जाणार आहेत का?
हम्म.
थोडीच नाहीच जाणार.
हम्म.
म्हणजे याचा अर्थ कार्यकर्ता हा कमिटेड राहिला म्हणजे त्याने कृती केली, आपल्या नेत्याशी प्रामाणिक राहून, आपल्या आयडिओलॉजीशी प्रामाणिक राहून, ती गोष्ट आणि कथन याच्यामध्ये अंतर पडतं.
हम्म.
आणि जर असं जर सिद्ध झालं तर हा एक नवीन संशोधनाचा पण विषय क्रिएट होऊ शकतो पुढं.
हम्म. सर, महाराष्ट्रात मला यायचं आहे. तुम्ही मराठा कॉन्फेडरेशन थिंक बँकवरच मांडलेलं, त्याची आत्ता सगळी एवढी घटना घडल्यात त्याच्यावर बोलत आहे, पण त्याच्या आधी देशाबद्दलचा शेवटचा प्रश्न. अशी एक चर्चा झाली, डेटामधून दिसली, काही ओपिनियन पोलमधून दिसली, की ही निवडणूक कधी कधी क्लासवर गेली का? म्हणजे गरीब आणि निम्न मध्यम वर्ग हा थेट काँग्रेसच्या बाजूनं आणि मग मध्यम वर्ग आणि त्याच्यावरचा अगदी निम्न मध्यम वर्गापासून वर भाजपच्या बाजूनं, आणि याला कारण मग भाजपची धोरणं, के शेप रिकव्हरी कोविडमध्ये झालेली, उद्योजकांना दिलेल्या सवलती वगैरे वगैरे वगैरे. ह्या वेळची निवडणूक क्लासवर गेली का? गेली असेल तर त्याचे परिणाम काय?
मला असं वाटतं की भारतामध्ये क्लासची फेज पाठीमागं पडलेली आहे.
अच्छा.
म्हणजे ज्या लोकांच्या डोक्यामध्ये म्हणजे भूतकाळ आहे त्यांना अजूनही क्लासवर निवडणूक जाते असं वाटतं. मी काही त्यांच्यावर टीका करत नाही, परंतु याचे मी तुम्हाला कारणं सांगतो.
हम्म, बरोबर.
मग पश्चिम बंगालमध्ये कम्युनिस्ट पार्टी इतकी का मागं गेली या,
हम्म.
किंवा काँग्रेस केरळमध्ये जिंकून कम्युनिस्ट पार्टी का मागं जाते या? म्हणजे क्लासवरच तुम्हाला निवडणूक बेतलेली ठेवायची असेल तर.
हम्म, हम्म, हम्म.
नंबर दोन, आता ज्या रिजनल पार्टीज आहेत त्या असं कुठल्या गरिबाची बाजू घेतायत किंवा त्यांच्या उमेदवारामध्ये साधं म्हणजे निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरती अपलोड केलेली कागदपत्र पाहिली तर त्यांच्या किती रकमा आहेत म्हणजे त्यांच्या खात्यामधल्या, म्हणजे बी जे पीच्या अगेन्स्ट जे उमेदवार आहेत ते सुद्धा तितके श्रीमंत आहेत ना.
हम्म. हम्म.
म्हणजे आता मुंबईमध्ये कोणते बाळ्या मामा जे म्हणतात असे काय तुम्ही जर निदान उदाहरणं नमुन्यादाखल जरी घेतली तरी तुम्हाला असं दिसतं की इथं क्लास नावाची काय गोष्ट नाही.
हो. हो. हम्म. हम्म. हम्म.
क्लास नावाच्या गोष्टीवरून चर्चा घडवली जाते आणि ते कथानक आहे किंवा नॅरेटिव्ह आहे की लोक हे एवढे विरोधात गेलेत.
हम्म.
आता हाच मुद्दा घेऊन आपण आणखीन एक मुद्दा तपासूयात.
हम्म.
शेतकरी, गरीब शेतकऱ्यांची कोण बाजू घेतंय? म्हणजे रिजनल पार्ट्या बाजू घेतील का?
हम्म.
मी मी अगदी उलटं उदाहरण सांगतो की देवेगौडा कधी बाजू घेतील का पंतप्रधान झालेत ते, आणि त्यांचा वक्कलिगा पार्टी तरी आता बाजू घेते का? किंवा याच्या व्यतिरिक्त बी जे पीने पण बाजू घेतलेली नाही. म्हणजे याचा अर्थ असा होतो की गरिबांच्या बाजूने कोण आहे असा मुद्दाच नाही, ते गरिबांचं वोटिंग कसं घडवून आणायचं ह्याचे पॅटर्न शोधलेत त्यांनी.
अच्छा.
आणि ते पॅटर्न काय आहेत तर रे रेशन देणं, वीज देणं, गॅस देणं, गॅसवरती सबसिडी देणं, आणि मग ह्यातला पन्नास टक्के वर्ग गरीब हा वेगवेगळ्या मुद्द्यांवरती फुटतोय. म्हणजे महिला असतील तर त्यांना त्या ठिकाणी काहीतरी गॅसवरती सबसिडी मिळालेली आहे, लाईट आलेली आहे, मुलांना ड्रेस मिळालेला आहे किंवा रेशन मिळतं. आता हे प्रगत राज्यातलं उदाहरण तुम्हाला सांगतो. पुण्यामध्ये काय लोक जीवन जगतात तेव्हा दर महिन्याला आपल्या गावाकडे जातात, रेशनचा तांदूळ गहू काय असेल ते घेऊन येतात, त्याच्या इथं जगतात आणि किंवा विकून जे पैसे मिळतील त्याने दुसरं आणून त्याचं खातात.
हं.
म्हणजे ह्याचा अर्थ काय होतो की गरिबाला सुद्धा त्यातून एक आधार मिळालेला आहे.
अच्छा.
मग ते कुणाचा मिळाला तर कर्नाटकमध्ये काँग्रेसचा मिळाला, महाराष्ट्रामध्ये एस टी महामंडळात शिंदेंनी पन्नास टक्के देऊन टाकलं महिलांना.
हम्म. हो.
म्हणजे इथं गरिबाला संघटित करायचा नवा पॅटर्न आहे, क्लास नावाची गोष्ट नाही.
अच्छा. हम्म हम्म.
फक्त हे कोण करतोय तर श्रीमंत वर्ग करतोय.
हम्म.
परंतु तो श्रीमंत वर्ग करतोय म्हणजे काय करतोय तर आश्रित नावाचा एक वर्ग तयार करतोय आणि यातूनच हे सगळं पॉलिटिक्स क्रिएट होतं.
हम्म.
याला अनुग्रहाचं पॉलिटिक्स असं म्हटलं जातं. आणि अनुग्रहाचं पॉलिटिक्स हे खूप जुनं आहे, त्यात काय बदल नाही. त्या अनुग्रहाच्या पॉलिटिक्सला वर्गाचं राजकारण म्हणणं म्हणजे आपल्या अंडरस्टँडिंगमधला प्रॉब्लेम आहे असं त्याचा अर्थ होतो.
सर, आता महाराष्ट्राकडे येतो. जितकं देश देशाबद्दल इतक्या पॅटर्न्स आहेत तितकंच कदाचित महाराष्ट्रामध्ये घडतंय. आपण खूप बोललेलो आधी महाराष्ट्राबद्दल थिंक बँकवरती, ते सगळं खरं होताना गेल्या दोन वर्षात दिसलं. काय वाटतंय आता महाराष्ट्रात काय घडलं, काय घडतंय?
महाराष्ट्राचं जर पॉलिटिक्स म्हणायला गेलो तर महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठा बदल झाला. बदल म्हणजे काय झाला तर एका अर्थाने तुम्ही म्हणायला गेला तर बदल झाला नाही म्हणता येईल आणि दुसऱ्या अर्थाने बदल पण झाला. तुम्ही म्हणसाल हे ही दोन्ही विधानं क्रॉस आहेत. हो, पण कधी कधी काळ असा येतो की संक्रमणाचा, म्हणजे एक टप्पा जायचा असतो आणि दुसरा यायचा असतो, त्याच्यामधली ही फेज आहे.
हम्म. हम्म.
ह्या ह्या फेजचं मी आधी वर्णन असं करत असायचो, एक विधानसभेचा मतदारसंघ तुम्ही घेतला, पार्ट्या दोन असतील परंतु मला निवडणूक लढवायची म्हणणारे पाच किंवा सात कॅन्डिडेट असायचे आणि त्यांची श्रीमंती तुल्यबळ असायची.
बरोबर. हम्म.
म्हणजे जसा हा श्रीमंत तसा तो पण श्रीमंत असायचा. जशी ह्यानी लोक संघटित केलेली असायची तशी त्यांनी केलेली असायची. आता मग ते पाच जर तुल्यबळ लोक असतील तर आजच्या पाच पार्ट्यांना ते पाच मिळालेच ना.
हम्म.
म्हणजे जसं आधी ह्या पार्ट्या फुटल्या तेव्हा एक चर्चा अशी होती, कुठनं आता शरद पवारांना कॅन्डिडेट मिळणार, कुठनं उद्धव ठाकरेंना कॅन्डिडेट मिळणार. पण कॅन्डिडेट मिळाले, स्पर्धा पण झाली. म्हणजे याचा अर्थ कॅन्डिडेट राजकारणाच्या रंगमंचावर ते अवेलेबल होते, फक्त ते व्यक्तिगत होते, ते पार्ट्यांमध्ये शिफ्ट झाले.
हम्म. अच्छा.
या अर्थाने म्हटला तर स्पर्धा जुनीच आहे, कारण ते सुट्टी स्पर्धा करायचे, आता पार्टीत येऊन स्पर्धा करतायत.
हम्म.
आता बदल झाला तर कोणता झालाय, तर पार्ट्या झाल्या इतक्या अशा मोठ्या, म्हणजे ज्यादा, तर भाजप शिवसेनेच्या दोन, राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन, पण त्यातनं मुद्दा निर्माण झालाय तो असा की ज्या पार्ट्या फुटल्या त्यांना निवडणूक कशी लढवायची याचं इलेक्ट्रॉल मेरिट माहीत होतं, आणि ज्यांच्या जुन्या पार्ट्या शिल्लक राहिलेत म्हणजे उद्धव ठाकरेची आणि शरद पवारांची, त्यांना पण इलेक्ट्रॉल मेरिट माहीत आहे.
हम्म. काँग्रेस. हम्म.
आणि जे आधी सुट्टे लोक बाहेर होते, म्हणजे एखादा सुट्टा अपक्ष उभा राहिला किंवा कुठल्या शेकपकडून उभा राहिला, कुठं आर पी आयकडून उभा राहिला, त्यांना निवडणूक मेरिट माहीत नव्हतं.
हा. हम्म.
आता ॲक्च्युली निवडणूक मेरिटमध्ये या चार पार्ट्या अधिक भाजप पाचवी आलेली आहे. म्हणजे ही निवडणूक आत्ताची महाराष्ट्रातली निवडणूक मेरिट आत्मसात केलेली किंवा निवडणूक मेरिटचं कौशल्य अंगात मुरवलेली निवडणूक आहे, त्याच्यामुळंच तुम्हाला स्पर्धा ज्यादा दिसते.
हम्म. हो. सर, भाजपच्या दृष्टीनं परत एकदा विचार करतो, कारण तो डॉमिनंट पक्ष होता. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत किंवा एकूणातच महाराष्ट्रात भाजप तीस टक्क्याच्या वर कधी गेल्याचं दिसत नाही. वरचं जे जिंकायला लागत होतं ते पंधरा टक्के ते कधी उद्धव ठाकरेंबरोबर घ्यायचे. ज्या वेळेला उद्धव ठाकरे समोर गेले, म्हणजे महाविकास आघाडीची स्थापना झाली, तेव्हा खरं तर महाराष्ट्र भाजप हा तीस टक्क्याला येऊन अडकलेला होता. त्याच्यावरती ज्या जागा त्यांनी जिंकल्या असत्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभेनंतर आलेली परिस्थिती, आणि त्याच्यानंतर मग त्यांनी त्या तीस ते पन्नास टक्के करायला दोन पक्ष फोडले, मग पुन्हा Narendra Modi चालतील अशा विचारानं जवळपास प्रत्येक जिल्ह्यात त्यांच्या सभा झाल्या. या हायपोथिसिसवर आत्ता भाजप नक्की कशी ऍक्ट करते की जी दोन हजार एकोणीसला तीस टक्क्याला अडकलेली सहयोगी पक्ष पलीकडे गेलेला सगळी मतं घेऊन तिथंपासून ते आत्तापर्यंत?
याच्यामध्ये मला असं दिसतं की दोन मुद्दे दडलेले आहेत.
हम्म.
एक तर देवेंद्र फडणवीस ज्या मार्गाने चाललेले होते त्या मार्गामध्ये धोका होता, परंतु त्यांचं एक आकलन होतं.
हम्म.
ते आकलन काय होतं की इथं एक काँग्रेस व्यवस्था आहे, म्हणजे यशवंतराव चव्हाणांनी जी काँग्रेसची मूल्य सेटल केली होती ती सगळी नष्ट केल्याशिवाय नवी बी जे पी उभी राहत नाही, आणि ते ते करत होते.
हम्म. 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 हम्म.
त्यालाच मी मराठा कॉन्फिडन्सी पाठीमागं म्हणालेलो आहे.
हो.
आता मुद्दा काय यातला, देवेंद्र फडणवीसांना त्या मार्गाने जाण्यात अडचण आली किंवा देवेंद्र फडणवीसांचा रस्ता बदलवला गेला. म्हणजे काय झालं, तर पहिला मुद्दा, देवेंद्र फडणवीसांनी शिवसेना फोडली का दिल्लीनं फोडली हा वादाचा मुद्दा आपण बाजूला ठेवू.
हम्म.
मुद्दा मुख्य आहे, त्यांना मुख्यमंत्री केलं नाही.
हम्म.
आता इथं किती जरी काय असलं तरी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री नाहीत याचा अर्थ शंभर टक्के पावर वापरता आली नाही. गृहमंत्री म्हणून त्यांनी पावर वापरली, परंतु त्या पावर वापरण्याला मर्यादा आल्यामुळे ते जिथं मतदान आलं होतं तीस टक्क्याच्या आसपासचं ते तिथंच रेंगाळलं. नंतर दुसरे मुद्दा क्रिएट झाला. दुसरा मुद्दा त्यांचा काय होता तर ते साधारणपणे ओबीसींपेक्षा सुद्धा ओबीसींना ते मोदींवरती सोपवून देत होते किंवा ओबीसींना ते इतर कोणावरती सोपवत होते, परंतु महाराष्ट्रामध्ये एकच जात मराठा एकोणतीस टक्के कुणबी मराठा मिळून आहे आणि त्यातनं कुणबी दहा टक्के वजा केले तर मराठा एकोणीस टक्के आहेत.
हम्म.
अशी मोठा समूह एकत्रित आणून हे आपली वोटिंगचं पर्सेंटेज तीसवरून चाळीसवर ग्रेट लीपसारखं वाढवता येत होतं.
हम्म.
यालाही इथं याच्यामुळं अडथळा आला आणि या अडथळ्याची तुम्ही मतदारसंघ वाईज सुद्धा उदाहरणं पाहू शकता.
हो.
म्हणजे अगदी तुम्ही माढा मतदारसंघातलं उदाहरण पाहिलं तर मुलगा म्हणतो एका पार्टीत भाजपबरोबर आणि त्याचाच दुसरा भाऊ म्हणतो बी जे पीमध्ये आणि लोक म्हणतात की आपल्या याच्या एन सी पीमध्ये आणि एन सी पीचं तिकीट घेऊन पण ते लढले.
हम्म. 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 राष्ट्रवादी.
म्हणजे याचा अर्थ काय झाला, देवेंद्र फडणवीस जी कृती करत होते त्याला ॲक्च्युली इथं रस्ता फुटला दुसराच, आणि हा जो दुसरा रस्ता फुटलेला आहे याच्यामुळे वोटिंग वाढण्याच्या ऐवजी ते रखडून बसलं. हे अर्बनचं चित्र नाही, हे मी रुरलचं मांडतोय.
हो.
आता अर्बनचं काय झालं तर अर्बनमध्ये मुख्य मुद्दा आहे तो असा मुद्दा क्रिएट झाला की उद्धव ठाकरेंना प्रतिसाद मिळेल का याच्याबद्दलचं सगळ्याचं आकलन पूर्ण चुकलेलं आहे.
हम्म.
आणि त्याचं कारण पण असेल एक की पॅन्डेमिकमध्ये ही घटना घडत होती आणि उद्धव ठाकरेंची तब्येत आणि एकूणच परिस्थिती हाताबाहेर चाललेली होती, म्हणजे आजारी असणं, एकूणच सगळ्या गोष्टी आणि पॉलिटिक्समध्ये आत्ता जे डोळ्याला दिसतंय त्याच्यावरती निर्णय घेतले जातात, कदाचित तसा निर्णय झालेला असेल.
हो हो.
पण उद्धव ठाकरे ज्या परिस्थितीतून उभारून वरती आले ती परिस्थिती अजब प्रकारची आहे.
हम्म.
म्हणजे हे आकलन बी जे पीला पण नसणार आहे, हे आकलन अजून संघाला सुद्धा आलं नाही. पण मुद्दा क्रिएट झालेला आहे की उद्धव ठाकरेला, उद्धव ठाकरेच्या मुलाला सुद्धा प्रतिसाद मिळालेला हा कदाचित नीटनेटका मोजला गेला तर महाराष्ट्राच्या इतिहासातला चांगला हाय लेवलचा असण्याची शक्यता आहे. आणि त्याच्यामुळं बी जे पीचं एकूण सूत्र तीस टक्क्याच्या खाली जाते का काय असं क्रिएट झालंय.
हम्म. बर.
तुम्ही सर उद्धव ठाकरेंचा उल्लेख केलात. एका दो एका चर्चेत मी असं ऐकलं की उद्धव ठाकरेंना प्रतिसाद खूप मिळालेला आहे. महाराष्ट्रातल्या भाजप विरोधाचा चेहरा उद्धव ठाकरेंचा झालेला आहे. पण पुन्हा तोच प्रॉब्लेम असं मानला जातो की मशालीला कदाचित त्याचा फायदा होईल, पण उद्धव ठाकरेंच्या बद्दलची सहानुभूती त्यांच्या दोन पक्षांना मिळत नाहीये, उरलेल्या दोन पक्षांची उद्धव ठाकरेंना मिळत नाहीये. तर हे जे नवं समीकरण आहे इलेक्टोरल पुन्हा लढाईचं, नवं चिन्ह, नवे कार्यकर्ते, आजपर्यंत खांद्याला खांदा लावून बसलेले आता दोन वेगळ्या बूथवर पन्नास मीटरमध्ये बसलेत, तर इथं काही कन्फ्युजन झालंय का महाराष्ट्रामध्ये ग्राउंड लेवलला?
हम्म. हम्म. इथं कन्फ्युजन होईल ते कुठं कधी होईल, निवडणूक फार घासून झाली आणि ते साधारणपणे पन्नास हजारावर आली तर मग मात्र ह्याचा फटका उद्धव ठाकरेंना, शरद पवारांच्या काँग्रेसला आणि काँग्रेसला बसू शकेल.
हम्म. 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 हम्म.
पण जर काही निवडणूक एक लाखाच्या आसपास गेली तर मग मात्र कुणाला फटका बसला असं म्हणता येणार नाही, कारण एक लाखाची मतं म्हणजे तशी ज्यादा मतं आहेत असं मला वाटतं.
हम्म. हम्म.
आता राहिला अजून एक मुद्दा की तुम्ही वोट शेअरिंगचा म्हणताय किंवा वोट शिफ्टिंगचा, म्हणजे एका पार्टीचं मत दुसऱ्या पार्टीला जातं का?
हो.
तर मला असं वाटतं की ही प्रोसेस पाच वर्ष घडत होती आणि पाच वर्षामध्ये चर्चा चालू होत्या.
हम्म.
पाच वर्षामध्ये पाच वर्षाच्या आधी पण चर्चा चालू होत्या. दोन हजार तुम्ही जर नऊला पाहिलं असेल तर दोन हजार नऊला भाजप आणि शिवसेना प्रचंड विरोधात गेली ती, त्यांचं विरोधी पक्षनेता पद अमुक तमुक अशा चर्चा होत्या. दोन हजार चौदा पासून तर ते खटकलं सुरुवातीला सत्तेत न जाण्यापासूनचं, आणि खुद्द शिंदेच मध्ये आधी बोललेले होते त्याच्यावरूनही तुमच्या लक्षात येईल.
न जाण्यापासून. हो.
ह्याच्यामुळं एक अंतर भाजपमध्ये आणि शिवसेनेत होतं.
हम्म.
त्या बेसवरती आधारित दोन हजार एकोणीसला एकूणच काँग्रेसबरोबर आणि इकडं शरद पवारांबरोबर ते आले.
हम्म. हम्म.
तिथून पुढं पाच वर्ष त्यांचं मनोमिलन घडणं म्हणतात ती प्रक्रिया घडली आणि ज्यांचा विरोध होता ते बी जे पी बरोबर गेलेले आहेत.
हम्म.
ह्याच्यामुळं एका अर्थाने मी असं म्हणेल, जे बी जे पी निष्ठ होते त्यांना पण उत्तेजन मिळलंय आणि जे बी जे पीला विरोध करत होते जातीवंत म्हणून त्यांनाही उत्तेजन मिळलंय.
हम्म. हो. हम्म.
ह्याच्यामुळं खरी लढत B J P versus Shivsena होण्यापेक्षा शिवसेना व्हर्सेस शिवसेनाच झालेली आहे, असं पण एक चित्र आहे.
हम्म.
आपल्याकडे जातीव बोलायचं, जातीव चर्चा करायची, ती इतकी करायची की जणू काय मोठं वादळ आल्यागत, आणि त्याचा हा परिणाम होतो.
हम्म.
आता मुद्दा असा आहे, ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये जे लोक मागास आहेत, म्हणजे ओबीसी आहेत किंवा ओबीसीमधला पुन्हा अतिमागास आहे, ते लोक त्यांच्याच जातीला वोटिंग करतात. हा पॅटर्न काय दिवसांचा होता. महाराष्ट्रामध्ये तुम्ही नीट बारकाईनं सूक्ष्म विचार केला तर मराठा कम्युनिटीतले वोटर मराठाच उमेदवाराला वोटिंग करतील हा पॅटर्न कधीही नव्हता.
म्हणजे मी तुम्हाला उदाहरण सांगतो, शिवसेनेला मराठा वोटिंग व्हायचं, भाजपला मराठा वोटिंग व्हायचं, एन सी पीला पण व्हायचं आणि शरद पवारांना व्हायचं. म्हणजे इथं चार तुम्ही मोठे गट पाडले तर पंचवीस पंचवीस पडू शकतात, परंतु हे सोडून सुद्धा बाहेर जायचे लोक.